नमस्कार, विदर्भ दर्पण न्यूजमध्ये सर्व दर्शकांचे स्वागत.
विदर्भ आंदोलन समितीच्या वतीने नागपूरमध्ये 2 दिवसीय राष्ट्रीय अधिवेशन पार पडले. या राष्ट्रीय अधिवेशनमध्ये कोर कमिटीच्या पदाधिकारी यांनी आपले मत व्यक्त करून वेगळ्या विदर्भासाठी आम्ही काम करणार आहोत, जोपर्यंत विदर्भ राज्य मिळत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही, गोळ्या खाऊ लाठी खाऊ विदर्भ राज्य घेऊन राहू असे मत अनेकांनी व्यक्त केले.
कि विदर्भ के पुलिस थानों के अंदर 10 में से 10 सब इंस्पेक्टर विदर्भ के बच्चे होना चाहिए, जबकि 90% अधिकारी वहां के रहने वाले हैं। ये हाल सिर्फ पुलिस थाने का नहीं।
कोणत्याही पक्षाचे असा, कोणत्याही जातीचे असा, कोणत्याही धर्माचे असा, तुम्ही शेतकरी आहात तर तुम्हाला घरोघरी जाऊन तुम्ही दोन गोष्टी सांगा. आजच्या घडीला आपल्या विदर्भामध्ये 144 प्रकल्प आहेत हे मी नाही सांगत, सरकारने ॲफिडेव्हिटवर सांगितलं आहे सरकारने की गेल्या 25 वर्षापासून 12 लाख हेक्टर जमिनीपैकी फक्त 3 लाख हेक्टर जमीन ओलिताखाली आणली आहे. मग आता तुम्ही म्हणा मग आम्ही काय करायचं? आता मी तर करणार आहे तसं 144 प्रकल्पाच्या गावातल्या जे लोक आहेत त्या लोकांपर्यंत आपण गेलं पाहिजे. आता तुम्ही या कैलासजींना श्रद्धांजली वाहिली, मला माहीत होतं, खरंच ते हुतात्मा आहे. कशासाठी त्यांनी आणि बलिदान केलं? पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या. आणि दुसरं, आमचं धरण छोटंसं 30 वर्षापासून त्या धरणावर लाकडासारखे मोठाले झाडं झाले आहेत. आज आपल्या धरणांची काय स्थिती आहे? आपण पहिल्यांदा, मी तर करणार आहे, तुम्ही आलात तर फार चांगलं होईल. आपण या अधिवेशनात संकल्प करू की आम्ही पक्ष पंथ जात वगैरे सोडून देऊन दोन प्रश्न जर तुम्ही उजागर केले पण काही ना काही लोक आपल्याकडे आकृष्ट होतील. ते दोन प्रश्नापैकी पहिला सांगतो मी आणि दुसरा सांगतो. पहिला प्रश्न, आपल्या धरणात सरकारने सांगितल्याप्रमाणे लाज वाटायला पाहिजे. जवळजवळ 25 वर्षात 12 लाख पैकी 3 लाख हेक्टर जमीन, हे मी अफिडेव्हिटवर सांगून आलो सरकारच्या आकड्यावर. आणि आणखी लज्जास्पद गोष्ट सरकारने दिली आहे की अख्ख्या 10 वर्षात 28,000 कोटी रुपये सरकारने सँक्शन केले. किती? 28,000. 28,000 हेक्टर कोटीमध्ये 12 लाख हेक्टर जमीन ओलिताखाली येईल का? आणि त्याच्यातील गंमत, जवळजवळ 8,000 कोटी रुपये खर्चच केले नाही. म्हणजे हे सरकार 65 12 लाखसाठी 10 वर्षामध्ये 28,000 कोटी करते आणि फक्त 20,000 खर्च करत नाही याचा अर्थ काय आहे? तेव्हा आता जर 12 लाख हेक्टर जमीन आपली ओलिताखाली आली तर जवळजवळ आपल्याला 40 लाख रोजगार मिळू शकतो, आपलं उत्पन्नही वाढू शकतं. दुसरा प्रश्न आहे नदीजोड प्रकल्पाचा. तोही नदीजोड प्रकल्प असा आहे की हा जर नदीजोड प्रकल्प झाला तर पश्चिम आणि पूर्व विदर्भात आपला शेतकरी हा सक्षम होईल. तेव्हा मी प्रेरणा, मला या अधिवेशनामुळे अधिक चेतना आली, मी आपल्यापासून ऊर्जा घेईन आणि माझ्याबरोबर आपल्याला मी आव्हान करतो की आपण सगळ्यांनी येत्या अधिवेशनामध्ये हे जे दोन प्रश्न आहेत आपले ते हायलाईट करावे, एवढं माझं म्हणणं आहे. आणि तिसरा जातवेळी मी एक प्रश्न सांगतो, तो म्हणजे आपले हे जे ओसाड गावं आहेत मित्रांनो, 5 वर्षापूर्वी आपल्या येथे ओसाड गावांची संख्या 245 होती, आकडा आहे. आता मी कलेक्टरला भेटलो, नुसत्या नागपूर शहरामध्ये ओसाड गावाची संख्या 375 झाली. पण नागपूरसारख्या जिल्ह्यामध्ये जर ओसाड गावांची संख्या एवढी होत असेल तर ही भयावह गोष्ट आहे आणि संविधान विरोधी गोष्ट आहे. आपल्या संविधानाने आपल्याला right to live with dignity दिली आहे. तेव्हा एवढं मला तुम्ही बोलायची संधी दिल्याबद्दल मी तुमचे आभार मानतो आणि फक्त तुम्हाला आव्हान करतो की गावागावात जा आणि विशेषतः यावेळा आपण सगळ्या लोकांनी मिळून, सगळ्या विदर्भवाद्यांनी मिळून, सगळ्या लोकांनी मिळून वेगळ्या पक्षाचे असतील तर सिंचनाचा जो प्रश्न आहे तो या अधिवेशनामध्ये लाखापेक्षा जास्त लोक आपण आणावं आणि शासनावर हे करावं. कारण काय की तुम्हाला सांगतो ही होणारही नाही आहे आणि म्हणून याच्यासाठी वेगळा विदर्भ का पाहिजे हे आपल्याला लोकांना समजावून सांगता येईल. माझा काही जास्त अनुभव नाही किंवा मी काही फार कर्तृत्ववान नाही, मला जे वाटते ते मी आपल्यासमोर सांगतो. तुम्ही माझं भाषण ऐकल्याबद्दल, मला संधी दिल्याबद्दल, माझं तेवढं काही कर्तृत्व नसतोय, चटप साहेबांनी मला इथे बोलायला.
या कोरोना काळामध्ये माझ्या शेजारला अतिशय निराधार असे 2-3 कुटुंब होते ज्यांच्याकरता ती एक होमिओपॅथीची औषधी निघाली होती कोरोनाचं प्रिव्हेंटिव्ह मेडिसिन म्हणून. मी येता येता एका फार्मसीच्या दुकानात ती आणली आणि त्यांना दिली. त्यावेळेला ते एवढे गदगद झाले, म्हणजे मग आमचा हा असा विचार कोणी करत नाही. म्हटलं आम्ही विदर्भवादी आहोत म्हणून करतो, कारण आता विदर्भ हे पूर्णपणे म्हाताऱ्यांचं राज्य झालेलं आहे, म्हाताऱ्यांचा प्रांत झालेला आहे. इथले तरुण आता परत येण्याच्या मनस्थितीमध्ये नाहीत. जो त्या भागाला गेला तो तिकडचा कायमचा झाला अशी अवस्था आहे. शेतकरी, तरुण, बेरोजगार, महिला आणि लॉ अँड ऑर्डर बद्दल तर विदर्भाचा विचार करण्यात काही मतलबच राहिलेला नाही आहे. नागपूरमध्ये ॲव्हरेजमध्ये महिन्याला 30-40 खून होतात आहे आणि त्याचं रिपोर्टिंग देखील व्यवस्थित केलं जात नाही आणि इतकी अवस्था वाईट आहे की नागपूर आणि इतर भागामध्ये सरकार आहे की नाही हा देखील एक मोठा प्रश्न आपल्या समोर आहे.
बंधूंनो, या आजच्या कार्यक्रमामध्ये अनेक मान्यवर इथे आपल्याला विदर्भाबद्दल मार्गदर्शन करतील, पण आपण जितके लोक लांबून बाहेरून आले आहेत, काही नवीन आणि जुने चेहरे देखील दिसतात आहे, त्यांच्या माहिती करता सांगतो. आजच्या या कार्यक्रमाकरता अणे साहेबांना आपण निमंत्रण दिलं होतं, पण प्रकृती अस्वास्थ्यामुळे ते येऊ नाही शकले. पण सकाळी माझं त्यांच्याशी बोलणं झालं, त्यांनी या संमेलनाला मनापासून शुभेच्छा दिल्या आहेत आणि ते आपल्यासोबत या आंदोलनामध्ये अजूनही आहेत. काही गैरसमज नसावा याकरता मी इथे हे आवर्जून सांगू इच्छितो की ते तन मन धनानी विदर्भाच्या सोबत आहेत, या लढ्यामध्ये आहेत आणि आम्ही त्यांचे सर्व विदर्भ राज्य आघाडीचे कार्यकर्ते देखील विदर्भ राज्य आंदोलन समितीसोबत या लढ्यामध्ये सोबत आहोत. आपला हा प्रश्न बघा, जनमंचचे अध्यक्ष बोलले की एक ईव्हीएम मध्ये बटन विदर्भाकरताही हवं. मला वाटतं साहेब, आता ईव्हीएमच हटवलं पाहिजे, कारण ज्या पद्धतीचं कारण असं आहे की इतका मोठी तफावत निवडून आलेल्या आणि हरलेल्या उमेदवारामध्ये आहे की हे सगळं इतकं वेल मॅनेज आणि वेल प्लॅन होतं आणि आपले तज्ज्ञ लोक जे आहेत तांत्रिकदृष्ट्या त्यांनी हे वेळोवेळी सिद्ध करून दाखवलं की जसा आपला मोबाईल फोन हॅक होतो, जसं आपलं डेबिट कार्ड हॅक होतं, क्रेडिट कार्ड हॅक होतं, हे ईव्हीएम मशीन देखील हॅक होतं म्हणजे होतं आणि होतंच. आणि या वर्षी आपल्याला त्याची प्रचिती आली की चटप साहेबांसारखा एक निष्ठावान प्रामाणिक उमेदवार आपण देऊ केला. प्रचारात कुठे आपण कमी पडलो नाही. आपण इतका उज्ज्वल चारित्र्याचा माणूस अख्ख्या देशाच्या राजकारणात आपल्याला.